त्याबद्दल मी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आमचं उत्स्फूर्त स्वागत केलं त्यांच्या कुटुंबिक सदस्यांना मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवादही देतो, कारण ही लढाई अशी सोपी नाही. पक्षाच्या उमेदवाराबरोबर गेली 10 वर्ष सातत्यानं ह्या भागाचं जे प्रतिनिधित्व केलं त्याच्या विरुद्धची ही लढाई आहे. ही मी निमित्त मात्र आहे. वास्तविक पाहता ही निवडणूक माझी नसून आपल्या सर्वांची आहे. या निमित्तानं असा संदेशही या उत्स्फूर्त प्रतिसादाप्रमाणे संपूर्ण मतदारसंघात आज गेलेला आहे. आपण पाहिलं गेल्या 10 वर्षात ज्या लोकप्रतिनिधीला आपण या भागातून निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधीने आणि त्याच्या पक्षाने कोणत्याही प्रकारचा विकास या भागामध्ये तर केलाच नाही. त्या ठिकाणी साखर कारखान्यापासून सनगर वस्तीपर्यंतच्या नागरिकांचा सहनशीलतेचा अंत या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं एक उद्रेक जनतेमधून निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे असं मी म्हणेन. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या 20 तारखेला आता आमचे सहकारी सांगत होते या ठिकाणी गुंठेवारीचा प्रश्न आहे, 7/12 वरती कुठलेही ट्रान्झॅक्शन होऊ शकत नाही. असे मेजर मोठमोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. ज्या जोपर्यंत तुमचे जमिनीचे व्यवहार होत नाही, प्लॉटिंग करत त्या ठिकाणी विकता येत नाही, तोपर्यंत शहराचा भाग विकसित होणं अवघड जातं. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी एक विकासाभिमुख नेतृत्वाची गरज आहे. त्या ठिकाणी आपली कामं व्हायची असतील, ह्या भागातले रोड, या ड्रेनेज, या ठिकाणचे लाईट हे तर केलेच पाहिजे, पण हा वाढीव भाग जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर आपला ST stand आणि रेल्वे स्टेशन पासून लांब आहे, तर या भागामध्ये ST स्टँडचं टर्मिनल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. तशाच पद्धतीनं रेल्वेचे एक टर्मिनल या भागात इथून टकेकरवाडीपर्यंतच्या भागामध्ये त्याचं टर्मिनल व्हायला पाहिजे, त्यामुळं या भागातल्या लोकांची एक सोय होणार आहे. तशाच पद्धतीनं आपल्या आजूबाजूच्या जे जिल्हे आहेत कर्नाटकातले, गुलबर्गा आहे, विजापूर आहे, त्या ठिकाणी दोन दोन रिंग रूट आहेत, आपल्यापेक्षा निम्मी पण लोकसंख्या नाही, परंतु त्या ठिकाणी तीन तीन दोन दोन रिंग रूट झालेत. आज आपल्या शहराला एकही रिंग रूट नाही. एका राज्यातून किंवा एका महामार्गावरून दुसऱ्या महामार्गावर जाताना शहरात आल्याशिवाय बाहेर पडता येत नाही. मोठी समस्या आहे. सगळे कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत, कॅनॉलची कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत आणि तशा माध्यमातून वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात शहरात होते आणि त्याची समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागतं. शहरामध्ये 2-3 उड्डाणपूल करतो म्हणाले, ST stand पासून या ठिकाणी 7 रस्त्यापर्यंत 2 उड्डाणपूल करतो म्हणे, ह्याच्यासाठीचा प्लॅन आणला, परंतु आज अखेर ते काहीही झालेलं नाही. अशा पद्धतीनं ह्या शहराला एक प्रकारे अनेक प्रश्नांच्या खाईत घालण्याचं काम ह्या गेल्या 10 वर्षात भाजप आणि त्यांच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या निषेधार्थ आपल्याला हा लढा द्यायचा आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी कारखान्याची चिमणी काढली, आजूबाजूच्या दोन्ही जिल्हे ज्याचं नाव मी सांगितलं, गुलबर्गा आणि विजापूर, ह्या ठिकाणचे दोन्ही विमानतळ गेल्या 1.5 वर्षात झाले, परंतु आपण गोरामणीला जागा शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात घेतली, पुढे त्याच्या पूर्ण पैसे देऊन जमीन खरेदी केली, परंतु त्यावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा हा जे विमानतळ चालूच होऊ शकणार नाही, अनेक अडचणी आहेत, तो विमानतळ चालू करण्याचा एक चुकीचा अशा पद्धतीचा मेसेज जनतेमध्ये गेला. विकास मंचच्या आमच्या अंगावर सोडलं आणि त्या माध्यमातून विकास तर सोडाच, परंतु ती 30,000 लोकांची चिमणी त्या ठिकाणी पाडून तो कारखाना बंद पाडण्याचा प्रकार केला. अशा व्यक्तींना आपल्याला आता घरात बसवलं पाहिजे आणि त्या दृष्टीची आपली लढाई. माझी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती राहणार आहे की मी एकटा हे सगळं करू शकणार नाही, आपण सगळे हे माझ्या जागी आहे असं समजून आपण सगळेजण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे नेतृत्व करणार आहे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत ह्या चिन्हाची, म्हणजे आपल्याकडे पक्ष नाही, पक्षाचं चिन्ह नाही, पक्षाची सगळी यंत्रणा आपल्याकडे आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.